Smart Ahmednagar News.
D मार्ट मधील बिलिंग मराठीत करा, पंधरा दिवसात कार्यवाही न झाल्यास खळखट्याक मनसेचा इशारा. कराड डीमार्ट प्रशासनाला निवेदन देताना ॲडव्होकेट विकास पवार, दादासाहेब शिंगण, सागर बर्वे व मनसैनिक. कराड मलकापूर येथे असलेल्या डीमार्टमधील बिलिंग व्यवस्था मराठीत करण्यात यावी, तसेच येथील कर्मचाऱ्यांच्या नेमप्लेट मराठीत करण्यात याव्या. मलकापूरसह राज्यातील सर्व डीमार्टमध्ये येत्या पंधरा दिवसात ही कार्यवाही करावी, अन्यथा मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. याबाबत डीमार्टचे स्टोअर मॅनेजर नागेश नागरेड्डी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट विकास पवार, तालुका प्रमुख दादासाहेब शिंगण, शहर प्रमुख सागर बर्गे, नितीन महाडिक, संजय मंडलिक, शंभूराज भिसे, संभाजी चव्हाण, योगेश जाधव, अरुण मदने, संभाजी पवार, संभाजी सकट, आकाश नलवडे व मनसैनिक उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट विकास पवार म्हणाले की, कराड व मलकापूर शहरासह तालुक्याच्या ग्रामीण भागातून नागरिक माल खरेदीसाठी डीमार्टमध्ये येतात. मात्र डीमार्टमधील मालाची खरेदी केल्यानंतर त्यांना इंग्रजीत बिल देण्यात येत आहे. बहुतांश ग्राहकांना इंग्रजीत समजत नसल्याने त्यांना आपण खरेदी केलेल्या मालाची माहिती व किंमत कळत नाही. वास्तविक महाराष्ट्रात व्यवसाय करताना प्रत्येक व्यावसायिकाने मराठीलाच प्राधान्य दिले पाहिजे. राज्यभर डीमार्टची यंत्रणा आहे, त्यामुळे डीमार्टच्या प्रशासनाने मलकापूर बरोबरच राज्यातील सर्व डीमार्टमध्ये मराठी बिलिंगची सोय करावी. तसेच डीमार्टमध्ये आलेल्या ग्राहकाला कर्मचाऱ्याबाबत तक्रार असेल तर त्याची नेमप्लेट इंग्रजीत असल्याने तक्रार करताना अडचणी येतात, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या नेमप्लेटही इंग्रजीत कराव्या. तसेच येत्या पंधरा दिवसात ही कारवाई केली नाही तर मनसे स्टाईलने खळखट्याक आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. मनसेच्या दणक्याने नेमप्लेट मराठीत. मराठीच्या मुद्द्यावर मनसेचे पदाधिकारी निवेदन देण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळताच डीमार्ट प्रशासनाने तत्काळ कर्मचाऱ्यांच्या नेमप्लेट मराठीत केल्या आहेत. मनसेचे पदाधिकारी निवेदन देण्यासाठी डीमार्ट पोहोचले तेव्हा ते तिथे सर्व कर्मचाऱ्यांच्या नेमप्लेट मराठीत असल्याचे पाहावयास मिळाले. मनसेच्या वतीने डीमार्टच्या या कार्यवाहीचे स्वागत करण्यात आले. याप्रमाणेच लवकरात लवकर बिलिंग व्यवस्था मराठीत करण्याची मागणी करण्यात आली. कराड प्रतिनिधी विजया माने.